नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
महत्वाची बातमी समोर येते आहे. सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रांकरिता जोडावा लागणारा 500 रुपयांचा मुद्रांकन शुल्क अर्थात स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आलेली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. भाजप सरकार नेहमीच सामान्य जनतेच्या हिताचा विचार करून निर्णय घेत असते आणि यावेळी देखील भाजप सरकारने सामान्य जनतेच्या हिताचा विचार करून निर्णय घेतलेला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घेतलेल्या या निर्णयामुळे लाखो विद्यार्थी आणि कोट्यावधी नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. आता जात पडताळणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र आणि शासकीय कार्यालयात दाखल करण्याच्या सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रांसाठी लागणारे 500 रुपयांचे मुद्रांकन शुल्क अर्थात 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली आहे. या निर्णयामुळे 10वी व 12वीच्या निकालानंतर विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना प्रमाणपत्राकरता 3 ते 4 हजार रुपयांचा होणारा अतिरिक्त खर्च वाचणार आहे. यापुढे कोणत्याही नागरिकाला फक्त एका साध्या कागदावर स्वसाक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड अर्ज सादर करून तहसील कार्यालयातून प्रमाणपत्र मिळू शकणार आहे आणि ते तात्काळ अंमलात आणण्याचे आदेशही चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहे. गरिबावरील अनावश्यक आर्थिक ओझे कमी करत प्रक्रियेला पारदर्शकता बनण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.